वैजापुर तालुक्यातिल जानेफळ या गावातील शेतकरी दोन ते तीन महिन्यांपासून S B I बँकेत कर्जाची मागणी करत आहे, परंतु लोन ऑफिसर श्री जगताप साहेब लगातार दोन ते तीन महिने भेटू शकले नाहीत. त्यामुळे जानेफळ गावातील शेतकऱ्यांनी अकरा मार्चला वैजापूरच्या S B I बँकेत आंदोलन केले. या आंदोलनावेळी शेतकऱ्यांच्या काय मागण्या होत्या बघूया.
जानेफळ गावातील कमीत कमी पन्नास शेतकरी हे पाच ते सहा महिन्यापासून भारतीय स्टेट बँकेच्या चकरा मारून थकून गेलेले. मी स्वतः एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो. जानेफळ गावामध्ये काम करत असताना पन्नास शेतकऱ्यांना मी वारंवार या ठिकाणी घेऊन आलो. जगताप साहेबांची जी कॅबिन आहे, जो टेबल आहे, त्या ठिकाणी त्या टेबलवर ते कधीच मिळून आले नाही. आज सोमवारचा दिवस असताना ते आज बँक मॅनेजरला विचारलं असता बँक मॅनेजर सुद्धा आपल्याला उत्तर देत आहे की ते व्हिजिटला गेलेले, त्यांचा फोन कधीच लागत नाही. बऱ्याच तक्रारी या अधिकाऱ्याच्या. ते काम करत असताना त्यांच्या मधल्या रूमला त्या ठिकाणी कागद चिटकवलेले, तुम्ही तिथं जाऊन सुद्धा सी सी टी व्ही घ्या. तुम्ही माझी तर अशी मागणी आहे, अशा अधिकाऱ्यांना डायरेक्ट निलंबित करण्यात यावं. त्यांना ब्रँच मॅनेजरनी सुद्धा त्याच्यावर थोडीशी गांभीर्य घेतलं पाहिजे, असं एक माझ्या शेतकऱ्यांच्या वतीने एक मागणी आहे. दुसरी गोष्ट, अशा काही शेतकऱ्यांना लोन देण्यात आलं की ते लोन देत असताना एक एक लाख रुपयाची आणि पन्नास पन्नास हजाराची मागणी केली पॉलिसीच्या बाबतीत. पॉलिसी ज्या शेतकऱ्याकडे पन्नास हजार आणि एक लाख रुपये त्याच्या खिशात असेल तो लोन कशासाठी केली एस बी आयचं? आतापर्यंत आमच्या गावातील, आमच्या भागातील शेतकऱ्यांकडून तुम्ही पॉलिसीचं आमिष घेतलेलं आहे आणि ते पॉलिसीचं आमिष घे घेऊन ती पॉलिसीचे पैसे तुम्हाला परत तुमच्या खात्यावर वर्ग करण्यात येतील असं सांगून त्यांच्या पॉलिसीचे पैसे कट करण्यात आलेले, त्यांना उसने पैसे देऊन त्यांना पॉलिसीचे भाग पाडलेले, त्यांचे पैसे परत त्वरित वापस त्यांच्या सेव्हिंग खात्यावर देण्यात यावे अशी आमची एक शेतकऱ्याच्या वतीने मागणी आहे. आणि आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शेतकरी, या शेतकऱ्यांची सुद्धा अशी मागणी आम्हाला आजच्या आज या ठिकाणी कर्ज वाटप होण्याकरता हरकत नाही आणि कर्ज घेण्यासाठी ब्रँच मॅनेजरनी आणि लोन ऑफिसर कोण जगताप असेल त्यांनी त्वरित पत्र देण्यात यावे अशी आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे.
ते पन्नास शेतकरी आले, त्यांना वारंवार चकरा मारून सनी जर त्यांना जर कर्ज जर मिळत नसेल, मॅनेजरच्या कॅबिनमध्ये येते सगळं सगळं बोलणं करायचं काम चालू आहे. जर एक साधा लोन ऑफिसर जर यांना जर भेटत नसेल, मग आता शेतकरी आम्ही सारख्या आमच्यासारख्यांना काय करायला पाहिजे निदान याच्या पुढं दुसरं काही. हो.
या शेतकऱ्यांच्या मागणीचं उत्तर बँक मॅनेजरने काय दिले तुम्हीच बघा.
मी एवढंच सांगू इच्छितो की ह्या सगळ्यांची मागणी जरी रास्त असली तरी काही गोष्टी आम्ही बँकेच्या वतीने ज्या पारखून किंवा आम्हाला सरकारच्या ज्या शेतकरी स सन्मान योजनेची जी काही कर्जमाफीची योजना आहे त्याच्यामध्ये या लोकांना कोणाकोणाला कर्जमाफी झालेली आहे, कोणाला नाही झालेली आहे, ते बघूनच ठरवून त्यांना पुढचं सांगता येईल. ज्यांना माफी बसलेली आहे त्यांचे माफीचे सगळे काही कागदपत्र दिल्यानंतर तुम्ही तुम्हाला खात खात्यावरती माफी आलेली आहे. ज्यांची आली नसेल त्यांची का नाही आली त्याचं कारण सांगितलं जाईल.
नाही नाही काही जणांचे सातबारे डायरेक्ट कोरे ते तुमच्यापर्यंत येते आहे आणि त्यांना सुद्धा लोन का लवकर मिळत नाहीये, हा सर्वांचा प्रश्न मोठा आहे.
हा, तरी तुम्ही देत नाही.
नाही, ज्या ज्यांना योग्यतेनुसार त्यांच्या त्यांच्या योग्यतेनुसार किंवा त्यांच्या मा मागणीनुसार त्यांच्या सातबाऱ्यावरती जी काही जागा असेल, त्याचा पीक पेरा असेल, त्या अनुषंगाने सरकारने ठरवून दिलेल्या नियमाप्रमाणे जी काही रक्कम आहे
याच्यासाठीच हे सर्व ग्रामस्थ इथं आला तुमच्या ऑफिसमध्ये.
जगताप जगताप चार महिन्यापासून टेबलवर नाही, तुमचं त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया?
कर्जाची ती त्यांना मिळणार निश्चित मिळणार आहे.
जेव्हा बँक मॅनेजरला विचारले की तुमचे लोन ऑफिसर तीन ते चार महिन्यांपासून त्यांच्या खुर्चीवर नाहीत, ते गैरहजर का आहेत, तेव्हा त्यांनी काय उत्तर दिले ते पण बघा.
नाही, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. त्यांच्या खुर्चीवर नाही असं ते म्हणता येणार नाही, कारण त्यांना त्या कामासाठी एकाग्रतेने सगळं काम करावं लागतं. आणि इतक्या सगळ्या मोठ्या वैजापूर तालुक्यामध्ये म्हणण्यापेक्षा नागपूर औरंगाबाद जिल्ह्यामधली सगळ्यात मोठी शेतकऱ्यांसाठी कर्ज वाटप करणारी शाखा असल्यामुळे आणि जवळजवळ सा तेच सांगत आहे मी की त्याच्यामध्ये जे काही शेतकऱ्यांचा जो काही आकडा आहे या कर्जचा, त्याच्यामध्ये त्यांना एकाग्रतेने काम करता यावं म्हणून ते वेगळ्या ठिकाणी बसतात.
अहो ते ते सर ते झालं.
त्यांना इतरांचा त्रास होऊ नये म्हणून ते चार महिन्यापासून गैरहजर अशातला भाग नाही आहे, ते हजरच आहेत. फक्त ते त्यांच्या योग ज्या ठिकाणी त्यांचा टेबल आहे तिथे न बसता दुसऱ्या ठिकाणी बसतात ते, कारण त्यांना एकाग्रतेने
कुठं बसता? आमची फक्त मागणी अशी आहे की आमचे सातबारे कोरे आणि आम्हाला लोन देण्यात यावं. तुम्ही मुद्रा लोनवर लोकांना दहा दहा लाख रुपये बिना मॉर्गेजचे देत आहे आणि आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला दोन दोन लाख रुपये देत नाही. आणि काही शेतकऱ्याला दिलं तर त्यांची पॉलिसी कंपल्सरी केलेली आहे. आणि पॉलिसी का काढता याचे सुद्धा आमच्याकडे पुरावे आहे. जो तुमचा लोन ऑफिसर आहे तो पॉलिसी एजंट आहे, त्याला त्या पॉलिसीमधून त्याला पाच दहा टक्के काय मिळत असेल त्याच्यामुळे तो पॉलिसी कंपल्सरी घेतोय शेतकऱ्यांकडून.
तसं.
या आंदोलनावेळी शेतकरी प्रतिनिधी जितेंद्र पाटील जगदाळे, जानेफळचे माजी चेअरमन रावसाहेब पाटील जगदाळे, जानेफळचे चेअरमन चंद्रशेखर पाटील जगदाळे, मनोज जगदाळे, ज्ञानेश्वर पाटील जगदाळे, महेंद्र पाटील जगदाळे, ज्ञानेश्वर पवार, मधुकर पाटील जगदाळे, सुनील मतसागर आदी शेतकऱ्यांची उपस्थिती होती.